बघू शकता इथून मानस मंदिराची एंट्री आहे. तर आपण आता निघूया.
हे बॅग कोणाचं आहे दोरे?
गाईज, आता आम्ही आमच्या गाड्या पार्किंगला लावून आता निघतोय गडावरती. आणि बघू शकता नजारा कसला दिसतोय वरती, तर खूपच छान दिसणार आहे. चला तर आता वरती चढूया आपण.
पोरं पोचले वरती, पण अजून चढला नाही. पहिले ट्रेक एवढी कठीण जायला असं वाटला नव्हतं. गाईस, पहिले फायनल शिखरापर्यंत पोहोच पोहोचायला फक्त पाच मिनिटं राहिले. पोहोचल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवणार पूर्ण. हे बघा, तर पाच मिनिटं राहिले, नंतर त्याच्या नंतरचा प्रवास सुरू करू आपण. फायनल शिखरवरती आता परतलेला आहे. आपली मित्रमंडळी सगळी मागं उभी आहे.
ठेव रे बॅगीत, बॅगीत ठेव ना.
आता नेक्स्ट पार्ट वरती दाखवतो. हे बघा, वरती पोहोचल्यावरती दुसरा शॉट दाखवतो. हे आमचे तीन मित्र सापडले. हे बघा आले, दुसऱ्या दरवाजाने चढलेलं. चला खाली एकदा फिरून येऊ, काय नजारा आहे.
चला रे मग.
आय
तुम्ही कुठून आले?
जेवण चालू आहे.
हा माऊली ना, अजून त्या साईडला कुठला आहे तो? त्या साईडला तिकडे कल्याण दरवाजा.
माऊली दरवाजा.
नाही, पळसगड. पळसगड नाही,
लय लांब
लय लांब आहे ना तो? नाही होणार ना?
होईल एक घंटा, अर्धा घंटा, अर्धा पाऊण तास,
एवढा नाही होणार, पुढे जाऊन येतं एक कोपरा
अर्धा पाऊण एक कोपरा कोणता होईल.
चला आपण आता दरवाजामध्ये घुसूया. नेक्स्ट नजारा दाखवतो. हे बघा कसा नजारा आहे. हा बघा, हा नजारा एक नंबर आहे. हा बघा,
असा वाजायला पाहिजे मागचा वाजायला समजायला का
हे आपले मावळ्यांचे राहायचे ठिकाण.
हा यार
त्या माकडात
हे आपले मावळ्यांचे राहायचे ठिकाण आहे.
इकडे रे ना आधी
अरे वरतच धर ना, रोज आहे ना. एक झेंडा.
आणि तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो, चला. हे बघा, माकडं पण भरपूर आहेत, पळू लागले. हे बघा, हे बघा असे दिसत आहेत, जोडी बसलेली आहे. तुम्हाला नेक्स्ट नजारा खाली दाखवतो अजून. हे बघा कसं बघतंय. आपला मोबाईल एवढा खास नाही म्हणून हळूहळू घेऊ, तसा काही नाही. यशाची पायरी कधी पण छोटीच असते. हे बघा हा नजारा बघून घ्या. आता परतो आपण कल्याण दरवाजाकडे. हॅलो गाईस, हात वरती करा रे.
तो बघ झेंडा भेटला, पडला झेंडा.
खिचा बिचात ठेवला असेल त्यांनी. आमचे दोन मित्र त्या पलीकडून चढलेले आहेत, त्यांना अजून मिळायचं भेटायचं आहे.
ए लवकरच उतरलो तर जायचा वैतर ना वांगा व्हायला. हा बास्ता मग पिसा डॅमो जाव. चार वाजे पच पोहोचल ना पिसा
नदी उतरा ना, कंदी नदी वाशिम.
वाशिन नदी हो. चला मग
येता आहे लवकर आज सात वाजता ते.
भाई, आम्ही नाईट करून आलो. हा आठ
नवीन
नवीन चॅनल आहे नाही, सोम ट्रॅव्हल
नवीन चॅनल आहे.
नवीन चॅनल आहे. हो हो फिरायचा कुठं कुठं महिन्यातून एक दोन फेरी. हा खाली जाण्यासाठी रस्ता वाटतो, वरती जाण्यासाठी. काय
एकतीस के बोलो.
तुझा बरं आहे, चाल.
नाव काय?
नाव दा सांगून ठेव आम्हाला, फॉलो सबस्क्राईब करून ठेवतो. काय काय ओके.
आपण वरती गेलो काढू ना व्हिडिओ.
हा
चालू आहे का नाही? दोन पेमेंट उतरले होते, त्याच्यानंतर आहे ना
हजार सबस्क्राईब अजून मोनोटाईज चालू होतं.
सबस्क्रायबर आहेत, वॉच टाइम कम्प्लीट करायचं मला फक्त बस.
हां हां
एवढा झाला ना.
भाई, आता मी तर व्हिडिओ बंद करतो आणि नंतर पुढचा शॉट दाखवतो इकडे. आणि आपण पोचलेलो आहे कल्याण दरवाजाकडे आणि आता काही सेकंदात तुम्हाला कल्याण दरवाजे दृश्य दरवाजाचे दृश्य दाखवणार. आणि गाईज, ही आपली टीम आहे चौदा पंधरा जणांची आणि तुम्हाला कल्याण दरवाजा दाखवणार आहे आता. हे बघा कल्याण दरवाजा, कल्याण दरवाजा आहे तिकडे आणि आपण आता तिकडेच जाणार.
पायऱ्या त्याची खालतं पायऱ्या नाही.
बघू शकता.
केला का? काही साईज पूर्ण जाम झालेले आहेत, तरी मी तुम्हाला कल्याण दरवाजाकडे नेणारच. फायनली पोहोचलो कल्याण दरवाजाकडे. हा बघा,
बॅगी ठेवा, बॅगी ठेवा.
बॅगी वरती ठेवा रे,
आणि सावकाश या.
सावकाश उतरा.
नहीं, डायरेक्ट कल्याण में जाओगे.
इथून पडाल तर डायरेक्ट कल्याणला पोचाल.
आयुष्यभर उठणार कल्याण हो जाएगा.
हळूहळू, गाय नका करू जास्त. बाबा, कल्याण दरवाजा इकडे आहे, इकडे नाही. जास्त घाई करू नका.
खाली बघून चला रे रव्या. आता इथं नीट घाल, नाही तर बांबू पहिले ना हातात.
पूर्ण पलटण आपली कल्याण दरवाजामध्ये चाललेली आहे एंटर करायला. ओ गाइड लोग, चलो जल्दी कल्याण दरवाजे में. हळूहळू, हवा आहे त्याच्यामुळे तुम्ही हळूहळू चला. ट्रेक अर्धी असली तरी चालेल आपली. गाईस, कल्याण दरवाजामध्ये पोहोचलेलो आहे, पण खाली प्रवास दोरखंडाने करता येतो, त्याच्यामुळे आपण अर्ध्यातूनच फिरणार आणि हवा पण खूप चालू आहे, त्याच्यामुळं पुढचा प्रवास काही करता येणार नाही.
खाली उतरला, तुझा कॅमेरा कुठे?
हळूहळू उतरा. गाईस, हा खूपच गंभीर उतरायसाठी आहे, जागा पण नाही आहे, काही नाही.
त्याला धरणे आले. त्याला धरणे आले.
आणि मोही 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 मोही. दुर्घटना घटी, उडी बिडी काही मारू नका, तोलाचं काही सांगू शकत नाही कुठे जाईल तो. या हळूहळू या, माकडं नाही इकडं. आपली पलटण पूर्ण खालीच आहे. काय झाला? कल्याण दरवाजा फार रिस्की आहे, याच्यातून दोरखंडाच्या साहाय्याने आपण खाली उतरू शकतो, तसे नाही. हे ट्रिक खूपच भयंकर आहे.
मुन्ना सावकाश.
त्यासाठी आपण
आणि
बेकार आहे रे.
दोरखंड आहे तसं, पण आपण कॅमेरा घेऊन उतरू शकत नाही खाली.
भाई माझा इथून जाता
मेरे को गांड मस्ती नहीं करने के भाई.
हे बघा कसं आहे सगळं. हा कल्याण दरवाजा आहे, त्याच्या खाली दोरखंडांनी जायला लागतो. पण बघू आपण उतरू शकतो की नाही. तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करून दाखवणार.
के एक काम कर, हे बघ याच्यात याच्यात आहे ना, याच्यात अशी सरळ काढ व्हिडिओ.
हे बघा पूर्ण दरवाजामधून पार केलेला आहे. हम्म.
हे बघ याच्यात ह्या वन प्लस मध्ये आणि याच्यात आहे ना अशी काढ आडवी, म्हणजे कसं ब्लॉगला पण काम येईल ना रे.
हम्म. हम्म. हे बाई परत निघतो आम्ही आता कल्याण दरवाजामधून. काय ब्लॉग बनवायला जमला नाही. खाली दोरखंड कच्चा आहे, एवढा पण खास नाही आहे. नेक्स्ट व्हिडिओ दाखवतो वरती आता. गाईज कल्याण दरवाजाचा प्रॉपर तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण ठीक आहे, तेवढा काय विषय नाही. आपण पुढे बोलू. पोरं घाबरलेली ती इकडे येऊन झोपल्यात बघा कशी झाडावरती बसल्यात, खाली बसल्यात. गाईज आराम करतो थोडासा आणि परत दुसऱ्या लोकेशनसाठी निघू. तोपर्यंत आराम करून तुम्ही पण आराम करा. गाईज आराम पूर्ण झालेला आहे आणि आता आपण दुसऱ्या लोकेशनसाठी निघणार. चला बघू. आणि आपल्या सैन्यांची गुपित जागा काही माहिती नाही, पण इथं आपण काही सांगू शकत नाही. मला पण नको, सॉरी सर. आराम करण्यासाठी ते पाणी आहे, पण ते पाणी फ्रीज पेक्षा पण गार आहे. पोरं इथं हातपाय धुवायला लागलेले आहेत, पाणी पित आहेत. नंतर तुम्हाला पुढचा दृश्य दाखवणार. हाय गाईज, खूप ऊन आहे आणि हे दृश्य बघू शकता. अजून त्या पलीकडे तुम्हाला दुसरा व्हिडिओ येणार, तो पण वॉच करा. आणि आता मी जातोय इकडे.
रोम ट्रॅव्हल है.
नवरा नवरी या साईडला आहे, पण ते आपण हात जाणार नाही, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघायला मिळेल.
मित्र सोडून गेले. आम्ही हनुमान दरवाजाकडून परतलो. आता चाललो त्यांच्या शोधात, खाली उतरलेत की काय. मित्रांनो, फायनली आमची ट्रेक संपली आहे. मोबाईलची चार्जिंग सुद्धा संपली आहे, पॉवर बँकची चार्जिंग सुद्धा संपली आहे. आता आम्ही चाललो घरी. त्या डोंगरावरती जाण्यासाठी आम्ही नेक्स्ट व्हिडिओला एका दिवशी येणार, नेक्स्ट व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकणार. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आता आम्ही परततोय घरी. हे बघा, सगळी आपली मित्रमंडळी आहे आणि आता घरी चाललेलो आहे.